सर्वांना नमस्कार, मी आहे Mayuresh Adkar. तर आज कल्याणमध्ये हा ट्रायल व्हिडिओ मी घेणार आहे. आधी गोप्रोमध्ये आवाज येत नव्हता वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे, तर मी आता त्याला एक्स्ट्रा mike एक कनेक्ट केलेला आहे. तर आपण बघूया कसा आवाज येतो आहे आणि स्पीडमध्ये पण कळेल. तर मी आता आहे कल्याणमध्ये. आपण कल्याण शहराचं दर्शन घेऊया. कल्याण जे ऐतिहासिक शहर आहे, जिथे बऱ्याच ऐतिहासिक लोकांचे, जसं शिवाजी महाराज यांचे पाय लागलेले आहेत. तर आपण बघूया आणि मलाही अंदाज येईल कशी आहे क्लिअरिटी आवाजाची. सध्या कल्याणमध्ये खूप ट्रॅफिक वाढलं आहे, ऊनही खूप वाढलं आहे, त्यामुळे राईड नको वाटतं. एवढ्या उन्हात कुठं जायचं, बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर आहे. तर कल्याणला ही आहे काबल सिंग मोहिंदर सिंग शाळा. तसंही सर्वांनी अगदी काही विशेष प्रेक्षणीय नाही आहे, पण मलासुद्धा जरा <clears throat> trial video होईल या हेतूने सिटीतल्या सिटीमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. कल्याणच्या आसपास दोन तीन शिवमंदिरसुद्धा आहेत, प्राचीन पुरातन काळातली. तर नंतर एखाद दिवस मी नक्की ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला दाखवण्याचा. आणि जे असतील स्थानिक कल्याण डोंबिवलीमध्ये राहणारे आसपास, त्यांनी त्या शिवमंदिरांना नक्की भेट द्या. लोणावळ्याजवळ एक मंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर, ते खूप जुनं आहे आणि बांधकाम पण दिसतं, म्हणजे बांधकामावरून कळतं की खूप जुनं आहे. पण बऱ्यापैकी त्या मंदिराची पडझड झाली आहे, शासनाने काही व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्याचे बरेचसे अवशेष त्या मंदिराचे म्हणजे गायब झाले, चोरीला गेले, ते काही कळण्याचा मार्ग नाही आहे. फक्त देवाला कोणी चोरत नाही, बाकी सगळे अवशेष चोरले जातात. अर्थात देवाची मूर्ती सोन्याची असेल तर ती पण चोरीला जाते, पण देव चोरलेला कोणी आजपर्यंत ऐकिवात नाही आहे. अन्यथा अन्यथा त्या मंदिराचे जे स्तंभ आहेत, घुमट आहे, त्याच्यावर जुने शिलालेख आहेत, त्यातलं बरंचसं चोरीला गेलं आहे. आता ना लोकांनाच त्याबद्दल गांभीर्य नसेल की आपण काय करतोय, आपल्याच ऐतिहासिक जतन केलेल्या वास्तूंचं आपण तोडफोड करतोय. हा आहे शिवाजी चौक, कल्याणमधला फेमस चौक आहे. मधोमध शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. इथे शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात उत्सव केला जातो. हां, तर त्या लोणारच्या मंदिराबद्दल सांगत होतो. तर म्हणजे ते मंदिर खरं खूप सुंदरपणे जतन करता आलं असतं, पण गाभारा खूप सुंदर आहे. गाभाऱ्यामध्ये शिवलिंग, शिव म्हणजे शिवाच्या शंकराच्या मंदिरात गाभाऱ्यामध्ये तुम्ही कधीही जा, मनशांती तुम्हाला शंभर टक्के हमखास मिळणार, असं आतलं वातावरण असतं. दुसरं मंदिर आहे अंबरनाथला, प्राचीन शिवकालीन प्राचीन पांडवकालीन मंदिर शंकराचंच आहे. तिथेही वार्षिक उत्सव असतात, महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. आणि आता स्थानिक नगरसेवक आमदारांनी कदाचित लक्ष घातल्यामुळे तिकडे आता मोठं कॉरिडॉर होणार आहे, जसं इंदोरला वगैरे आहे. तर ते झाल्यावरती तर अतिशय सुंदर त्या मंदिराचं सुशोभीकरण होईल आणि एक जाग म्हणजे ऐतिहासिक ठेवा म्हणून जे जतन केलं जाईल ते पुढच्या अनेक पिढ्यांना त्याचा आनंद घेता येईल. त्याच्याबद्दल निश्चित निश्चितच त्या स्थानिकांचं किंवा जे कोणी लोक आहेत ज्यांनी प्रयत्न केला या शिवमंदिराचा जीर्णोद्धार आणि कॉरिडॉर करून सुशोभीकरण करण्याचा, त्यांचे मनःपूर्वक आभार नक्कीच आपणही मानू आणि पुढच्या पिढ्याही मानतील. तर आता इथून परत फिरूया आपण. शिवाजी चौकाच्या पुढे आलो आणि इकडून परत फिरतोय. सध्या तरी तुम्हाला कल्याणातलं ऊन आणि कल्याणातलं ट्रॅफिकच दिसेल. आता तरी मोकळं आहे, चांगली गोष्ट आहे. सो हे गांधी इंग्लिश स्कूल. मला ना ॲक्च्युली खूप कंटाळा पण आहे, आळशी माणूस आहे मी. म्हणजे व्हिडिओ कार्डमधून काढा, मग त्या ॲपमध्ये टाका, मग एडिटिंग करा, म्हणजे असं थोडासा माझा स्वभाव आहे. उत्साहीपणा असतो, पण नंतर जरा थोडासा मी आळशीपणा करतो, मग डिले करतो, पण मग कधीतरी अचानक परत तो उत्साहीपणा येतो. माहिती आहे मला वाईट गुण आहे, याच्यावरती काहीतरी वर्क करायला लागेल आपल्यालाच, म्हणजे मलाच. But let see, hope for the best. हर एक चीज का वक्त आता है असं म्हणतात ना, असं काहीतरी असावं.
सो आता हा रस्ता चालला आहे दुर्गाडीकडे. सुरुवातीला कल्याणमध्ये शिवाडी चौक गेला, नंतर सहजानंद चौक लागेल, त्याच्यानंतर फेमस अशी लाल चौकी, त्याच्यानंतर दुर्गाडी चौक, जिथे शिवाजी महाराजांचा, आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवाजी महाराज यांचा मोठा अश्वारूढ पुतळा बसवलेला आहे, जो कल्याण शहराच्या आकर्षण केंद्राचं एक मुख्य स्थान आहे. जेव्हा जेव्हा कल्याणामध्ये काही यात्रा असतात मोठ्या, जसं गुढीपाडव्याला शोभायात्रा असते, शिवजयंतीला रथयात्रा निघते, शिवाजी महाराजांची मिरवणूक निघते, तेव्हा तेव्हा तिथे सुशोभीकरण करतात आणि खूप सुंदर व्ह्यू असतो संध्याकाळचा. तर नक्कीच प्रयत्न करेन एक दिवस, एखाद दिवस ते कव्हर करण्याचा. हे कल्याणातलं ट्रॅफिक, लोक कसंही गाड्या चालवतात, सिग्नल नाही, कधीतरी रस्ता मोकळा असतो, पण बेसिकली बऱ्यापैकी पॅक असतो. ही आहे लाल चौकी. आपण दुर्गाडीपर्यंत जाऊया. शिवाजी महाराजांचा पुतळा पण दिसेल राईट साईडला, म्हणजे समोरच शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि लेफ्ट साईडला दुर्गाडी देवी, कल्याणचं, कल्याणमधलं देवीचं पुरातन मंदिर. नवरात्रामध्ये इथे फार मोठा उत्सव असतो, तर ते ठिकाणसुद्धा आपण एखाद दिवस एक्सप्लोअर मी करायचा प्रयत्न करेन. हा समोर शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, समोर दुर्गाडी देवी, आणि हा सरळ रस्ता गेला नाशिककडे, भिवंडी बायपास. हा शिवाजी महाराजांचा पुतळा खूप सुंदर अश्वारूढ. लांबून एकदा व्ह्यू घेऊया म्हणजे आपल्याला क्लिअर दिसेल.
समोर शिवाजी महाराजांचा पुतळा, सुशोभीकरण जेव्हा करतात तेव्हा अजून खूप सुंदर दिसतं. आणि हे इकडे दुर्गाडे देवीचं मंदिर, तिथं नक्की जाऊया एक दिवस वरती आपण. तर आता गाडीचा थोडा स्पीड वाढवूया आणि स्पीडमध्ये आवाज कसा येतो ऐकायला ते बघूया. जो माईक आहे तो हेल्मेटच्या आतमध्ये ठेवलेला आहे. हे बुलेटवाले काय सुधरत नाहीत, वाईट प्रकारचे सायलेन्सर लावतात आणि अशा प्रकारे उडवत जातात. बाजूच्याला एखाद्याला वाटतं काय आपला टायर फुटला की काय. हे यांचे नंबर प्लेट्स बघा. प्रचंड ऊन आहे, मला कंटाळा आलेला बाहेर पडायचा. म्हटलं आज नाही तो कभी नाही. हा आहे आधारवाडी चौक. तिथे मात्र सिग्नल लावल्यामुळे बऱ्यापैकी नियोजन असतं. आपण इकडून लेफ्टला वळूया, इकडे रस्ता मोकळा असतो आधारवाडी जेलचा, इकडे तर गाडी चालवता येईल व्यवस्थित. तर हा रस्ता जातो सरळ पडघ्याकडे आणि इथूनच तुम्हाला पुढे नाशिक हायवेला पण कनेक्ट होता येतं. जर तुम्ही कल्याणातून नाशिकला जात असाल तर कल्याण कोनगाव असा वळसा मारण्यापेक्षा हा आतला रस्ता आहे. हा रस्ता खूप चांगला आहे, रस्त्याला खड्डे नाहीत अजिबात, फक्त मध्ये मध्ये लहान गावं असल्यामुळे स्पीड ब्रेकर मात्र आहेत, पण.